यात्रा असते आणि या सगळ्या गोष्टी या तुमच्यासाठी, कारण या सगळ्या गोष्टीमधून आम्ही गेलेलो आहेत आणि आम्ही जिथे पोचायचो तिथे पोचलेलो. आमच्या जीवनामध्ये आता नवीन काही प्राप्त करण्यासारखं आणि मिळवण्यासारखं काही राहिलेलं नाही. जे मिळवलं आहे त्याच्यामध्ये खूप जन्मामध्ये आम्ही पुण्य केलेलं आहे. बहुजन्म आम्ही पुण्य केले, बरोबर आहे? जन्म जन्म आम्ही बहु पुण्य केले. जन्माजन्मामध्ये आम्ही पुण्य केलेलं आहे, म्हणूनच ह्या जन्मामध्ये परमात्म्याची प्राप्ती आम्हाला झालेली आहे. आणि आम्ही हसून आणि हक्काने सांगू शकतो की आम्हाला मृत्यूचं भय नाही. म्हणजे हे शरीर सोडणार नाही असं नव्हे, शरीर सोडावंच लागतं, पण आम्ही मरणार. भवसागर आमच्यासाठी अयोध्येने आटलेला आहे. भूतकाळाची आम्हाला चिंता नाही, भविष्यकाळाची आम्हाला चिंता नाही, आणि वर्तमान काळामध्ये जे काही घडो त्याची आम्हाला चिंता नाही. वर्तमान काळामध्ये प्रारब्धानुसार जशा तऱ्हेने देव ठेवेल त्याप्रमाणे आम्ही राहायला तयार आहोत आणि काहीच आमची तक्रार नाही. पण काढवणे बाहेर ठेविलो निराळा, कौतुक डोळा दाखविले, त्याप्रमाणे आमची अवस्था झालेली आहे. संसारातून आम्ही मुक्त झालेलो आहोत आणि सगळं संसाराचं नाटक परमात्म्याने आम्हाला दाखवलेलं आहे. हा आत्मविश्वास आमच्याविषयी आम्हाला आहे. प्रश्न येतोय म्हणजे आपण सुख आणि आपण जे आनंद भोगलेला आहे, आपणाला जो अनुभव आलेला आहे तो दुसऱ्यांनाही मिळावा, द्यावा. अंतरीचे अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, धरिता परी भाव रेना, अशी उक्ती आहे. अंतःकरणामध्ये जे सुख आहे ते फसफसून बाहेर येतं आणि ते दुसऱ्यांनाही द्यावं असं वाटत असतं. म्हणून हे सगळे उद्योग आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हीही सहकार्य करता, तुम्हीही येताय. आता पहा, या एवढ्या सकाळी पहाटे 4 वाजता आंघोळ करून 5 वाजेपर्यंत इथे यायचं. ते उबाळे आईचं घर कुठे आहे, किती 1, 2, 1.5, 2 किलोमीटरवर आहे, तिथून यायचं. ते पोरी इथे यायच्या आणि अंधारामध्ये काही काळजी न करता देवाचं स्मरण करत यायचं, हे मोठं काम आहे. तुम्ही इथे येताय सकाळी पहाटे सगळं करून, हे सगळं मोठं काम आहे आणि याचं पुण्य तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही पोरं सकाळी उठतायत, किती वाजता उठतायत? 4 वाजता. 4 वाजता उठवलं म्हणजे त्यांना आंघोळ करायचं आहे. मग पाणी कोण तापवतो? आपलं मुचकुंद महाराज 3 वाजता उठून या लेकरांसाठी पाणी तापवतो. पाणी तापवल्यानंतर ही 4 वाजता थंडीमध्ये आंघोळ करतात, धोतर वगैरे नेसतात आणि या ठिकाणी हजर राहतात. साधक मंडळी इथे हजर राहतात. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे सगळं करणारं श्याम महाराज आहेत. श्याम महाराज या ठिकाणी वेळेच्या अगोदर हजर राहतात आणि रामकृष्ण हरी म्हणतात आणि लोकांना सुरुवात करून देतात. हे सगळं म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे झालेलं आहे. याचा लाभ अधिक तुम्ही सगळ्या जणांनी घेतला पाहिजे. तो असा म्हणजे ज्या वेळेला हे काकडा चालत असतो, अभंग चालत असतो, त्यावेळेला तुम्ही सगळ्या मिळून नुसत्या टाळ्या वाजवत बसायचं नाही, तर तोंडाने म्हणायचं. काय म्हणायचं? तोंडाने म्हणायचं, सूर लावायचा. नुसतं म्हणायचं असं नाही, येत नाही असं नाही, याच्यासाठी शिकलं पण पाहिजे. होळची आवडाबाई भुगे म्हणून आहे होळला, ती माझ्याकडे आली आणि तिने मला सांगितलं की फक्त मला ज्ञानेश्वरी वाचायला यावी म्हणून मी शिकले. क कपातला, ग गणपतीतला, या सगळ्या गोष्टी ती इतके वेगाने म्हणून आम्हाला दाखवते की आपल्याला सुद्धा म्हणता येत नाही. आणि ती शिकली. तिची एकच अपेक्षा होती की ज्ञानेश्वरी मला वाचता येते, ज्ञानेश्वरी मला वाचता येते. या ठिकाणी दोघी जणी आहेत, एक सुनंदा बाई आणि पोफळताई. या दोघी जणींनी सुद्धा माझ्याकडून शिकून घेतलेलं आहे. आणि सुनंदाताई बसते मला वाटतं, पोफळताई बसते की नाही मला माहीत नाही. ज्ञानेश्वरी पारायणामध्ये बसतात, वाचतात, स्वामीजी आम्हाला वाचायला येतं म्हणून सांगतात. काही जणी आल्या होत्या पण नंतर त्या अर्धवट सोडून गेल्या. तरी अर्धवट सोडून जाणं याचा काही उपयोग नसतो. माणसाचा संयोग कधी परत मिळेल असं सांगता येत नाही. जेव्हा संयोग मिळाला तेवढंच आपलं काम उरकून घ्यायचं असतं.
परत आता शिकवता येईल की नाही ही गोष्ट कठीण, पण शिकलं पाहिजे. ज्ञानेश्वरी वाचता आलं पाहिजे, अभंग म्हणता आलं पाहिजे. आणि ही गोष्ट या ठिकाणी चाललेली शिकवलं जाते. म्हण तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा, तू म्हण बघ. आता सोयी चांगल्या झालेल्या आहेत, ज्याच्या त्याच्याजवळ मोबाईल आहे, मोबाईलवर सगळे अभंग टाकलेले आहेत. त्याच्यानंतर ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांच्यासाठी ती छापून आणलेलं आहे पुस्तक, एवढं पुस्तक आहे त्याकडे अभंगाचं. त्याच्यानंतर दैनिक अभंगाचं सुद्धा पुस्तक आता छापतोय. आम्ही ही सगळी सेवा तुम्हाला याचा लाभ व्हावा म्हणून करतोय, पण त्याचा फायदा तुम्ही घेतला पाहिजे. घरी शेतामध्ये असताना होळच्या काही महिला आहेत किंवा दुसऱ्या गावाच्या काही महिला आहेत, ह्या इकडे येतात ना, जेवण करायला येतात, पंगत करायला येतात, त्यावर संपूर्ण वेळ त्यांचा 2-3 तास हे हरिपाठ म्हणण्यामध्ये किंवा भजनं म्हणण्यामध्ये त्यांचं जातं. अशा तऱ्हेने आपण सुद्धा जर ठरवलं तर या गोष्टी होऊ शकतात. जशा तऱ्हेने उबाळी आई आपल्या पोरीवर म्हणजे आपल्या नातरुंडावर, आपल्या सुनावर संस्कार करते, तशा तऱ्हेने आपणही आपल्या घरामध्ये वारकरी संप्रदायाचे हे सगळे संस्कार जर केले तर भावी पिढी वाचेल. आणि हे जर संस्कार तुम्ही केले नाही तर भावी पिढी कुठे जाईल, कशी जाईल, काय होईल हे काहीही सांगता येत नाही. लोक सुधारण्यापेक्षा बिघडण्याचंच काम जास्त करतात. म्हणून आम्ही संकल्प केलेला आहे की लोकांना जबरदस्तीने सुधरवायचं. आम्ही संकल्प केलेला आहे की 10 गुरुकुल झाल्याशिवाय मरणार नाही म्हणून 10 गुरुकुल तयार करणार आहोत. त्याच्यापैकी 4-5 गुरुकुल सुरू झालेली आहेत, आणखी 5-6 गुरुकुल सुरू होणार आहेत. आणि हे सगळे झाल्यानंतर त्यांची 1000 पोरं निर्माण होतील. प्रत्येकामध्ये 100-100 मुलं राहतील. 10 गुरुकुलामध्ये 1000 मुलं तयार होतील. त्याच्यामधून 100 तरी पखवाजे तयार होतील की नाही तयार होतील? होतील. 100 तरी गायक तयार होतील की नाही होतील? होतील. नंतर 10-12 कीर्तनकार तरी होतील की नाही होतील? होतील. दर वर्षाला ही माणसं तयार होतील. पण ह्याच्यासाठी पेरणी करावी लागते. काय करावी लागते? पेरणी करावी लागते. आणि पेरणी करण्यासाठी कष्ट करावे लागतात. तुम्ही पेरणी केली, उत्तम मशागत केली तर तुम्हाला त्याचं पीक येतं. तशा तऱ्हेने ही धर्माची देखील पेरणी आहे. आणि जो पेरणी करेल तो पीक कापेल, साधी गोष्ट आहे.
आणि जो पेरणी करणारच नाही त्याला पीक कशाला मिळेल? नाहीच मिळणार. अहो, तुम्ही गावामध्ये भजने जर निर्माण करायला तयार नसाल तर मग गावामध्ये भजन होणार कसं? होणारच नाही. गावामध्ये भजनं तयार झालं पाहिजे, तर भजनामध्ये बसलं पाहिजे, शिकलं पाहिजे. जो येईल पोरगा त्याला सांगितलं पाहिजे, म्हण बाबा म्हण बाबा म्हण बाबा, कसं तर येईल तसं म्हण. असं नाही सूर लागत नाही तुझं, इडीत पिडीत करून चल हे गप्प बस, असल्या गोष्टी करायच्या नाही. ही पोरं ही जी दिसत आहेत ना तुम्हाला पोरं, भयंकर उन्हाळ होती. शेतकऱ्यांची पोरं आहे, ऊसतोड्यांची पोरं आहे, कुठल्या कुठल्या गावाची आहेत माहीत नाही मला. पहिलीपासून हे बघ, ये ये पहिली लहान केवढं आहे पोरं, उभं राहा उभं राहा रे, हे बघ लय हुशार आहे. पहिलीतलं पोरग, पहिलीपासून BA पर्यंतची पोरं या ठिकाणी ठेवणार आहे. त्यांच्यावर काहीतरी संस्कार व्हावेत म्हणून. आता ही मंडळी पहिल्यांदा ज्यावेळेला होता खूप खोडा काढायचा, खूप मारा मारा करायचा, लढाई करायचा, सगळं करायचं. पाहत एक वर्ष राहिल्यानंतर त्याच्यामध्ये आता हा जो बघा, हा काकडे, समर्थ काकडे काकडे हा आला होता. त्यावेळेला आईने घेऊन आलं तिथे, मला राहायचं नाही म्हणून जमिनीवर गडा बडा गडा बडा लोळा. पण आईने तिकडून मी घेऊनच जाणार नाही, तुला इथेच राहावं लागेल. राहायला एक नंबरचा मुलगा, अत्यंत सेवाभावी मुलं होतात, जबाबदार राहतात, जबाबदार बनतात मुलं. माझी घोषणाच आहे, तुम्हाला इंजिनियर बनवायचं असेल, डॉक्टर बनवायचं असेल, वकील बनवायचा असेल, DSP बनवायचा असेल, IG बनवायचा असेल, राजकारणी बनवायचा असेल, लातूरला पाठवा. आणि चांगला माणूस जर बनवायचा असेल तर माझ्याकडे पाठवा. ही माझी घोषणा आहे. आणि म्हणून ही मुलं माझ्याकडे आलेली आहेत आणि एका वर्षामध्ये त्यांच्यामध्ये फरक पडलेला आहे. अत्यंत सेवाभावी झालेली आहेत, जबाबदारी आहेत. काही मुलं तर स्वतःहून सेवा करणारी आहेत, माझ्याकडे येतात, झाडू मारायला मला झाडू मारतात, मागतात, सगळी कामं करतात. खुरणं करणं, पाट काढणं, पाणी करणं, गवत काढणं, या सगळ्या गोष्टी ती मुलं आपोआप रिकाम्या वेळेला करतात, शाळेतही करतात. आज शाळेत जातात तर प्रारब्धाने त्यांचा रस्ताही झालेला आहे. पाणंद किती होती तिथे सांगा बरं, किती त्रास होता सांगा. रस्ता झाला, रस्ता झाला, आता त्याला त्याच्यावर डांबरही टाकलं, डांबर टाकलं तर आता ह्या पोरांना घेऊन जायला बसही यायला लागलेली आहे. आणि बसमधून हे पोरं जातात, बसमधून परत येतात. एवढं हे झालेलं आहे, ते देवाच्यामुळे झालेलं आहे. ही मुलं जबाबदार होते. ही मुलं आपल्या जीवनामध्ये कोणी मोठी नाही झाली तरी हरकत नाही. ही मुलं त्या इंजिनियराला, त्या डॉक्टराला, त्या वकिलाला, त्या राजकारणाला, त्या DSPला उभी राहून सांगू शकते, तू डॉक्टर, इंजिनियर, वकील झालेला आहेस, पण तुला पाच अभंग म्हणता येतात का? त्याचं उत्तर काय असेल? नाही. तुला हरिपाठ येतो का? त्याचं उत्तर असेल नाही. मग तुला भजन म्हणता येतात का पाच? नाही. मग तुला पखवाज वाजवता येतो का? नाही. मग तुला पावल्या खेळता येतात का? नाही. मग तुला पूजा करता येते का? काय येतं का? तो म्हणणार नाही. ह्या सगळ्याची उत्तर त्याच्याकडे काय असणार आहे? नाही. जो तुमच्याकडे हुशारा करून येईल ना त्याला असं विचारायचं, आपण लाजायचं नाही, आपण घाबरायचं नाही, काय नाही. नाही आम्हाला इंजिनियर, डॉक्टर, वकील व्हायचं नाही, आम्हाला जे मिळेल त्याच्यामध्ये आम्ही समाधानी होऊ. धर्म, संत ही सगळी मंडळी आहे त्या याच्यामध्ये समाधानी राहा, स्पर्धा करू नका, कोणाचा द्वेष करू नका. जे तुम्हाला प्रारब्धाने मिळालं आहे त्याच्यामध्ये आनंदाने राहा. ही गोष्ट धर्म आपल्याला शिकवतो. आता बघा, ही घरची आई आली आहे का? आहे का? सगळं 10 अभंगाचं सगळं वाजवून विठ्ठलने केलं का नाही? सांग. आता त्या माऊलीला बरं वाटलं की नाही? सांग, बरं वाटलं, बरं वाटणार आहे ना? या ठिकाणी प्रसादची आई आलेली आहे, नारायणाची आई पण असेल, आणखी इथे गावातली मुलं आहेत, त्यांच्याही आया आल्या असतील, त्यांना बोलवणं पाठवलेलं आहे. ही मुलं अशा तऱ्हेने सफेद कपडे घालतायत, टोपी लावतायत, मेहरू घालतायत, वाजवतायत, नाचतायत, देवाच्या नामाचा गजर करतायत. ही सगळी आनंदाची गोष्ट आहे ना. हृदयामध्ये आनंदाची उर्मी येते, आपल्याला खात्री वाटते की माझं मूल आता बिघडणार तरी नाही. आपल्या वाट्याला नवरा कसाही येऊ देत, पण माझा मुलगा तरी चांगला राहील याची खात्री आम्ही देतो तुम्हाला. पण त्याच्यासाठी मुलांना इथे पाठवलं पाहिजे, मुलांना या ठिकाणी ठेवलं पाहिजे. हे बघा, तुमचा मुलगा, तुम्हाला भीती वाटते की स्वामीजीकडे मुलगा ठेवला तर स्वामीजी सारखे त्याला बनवून टाकतील म्हणून. स्वामीजी सारखे असा आपोआप बनत नाही माणूस, आतून प्रारब्ध असेल तरच तो बनतो, आणि बनणारा असेल तर कोणी रोखू शकत नाही, आणि नाही बनणारा असेल तर त्याला कोणी ठेवू शकत नाही.
असं स्वामीजी बनवेल असं त्याची गोष्ट नाही, त्याचा प्रारब्ध असेल महात्मा बनायचं तर तो बनेल, आणि त्याचं प्रारब्ध नसेल तर तो बनणार नाही. पण तुमच्या जीवनामध्ये तुमचाच मुलगा राहील, पण जीवनामध्ये तो चांगलं जीवन जगेल, देवाचं भजन करेल, काहीतरी गोष्टी त्यांना आम्ही शिकवलं की नाही. ज्या ऊसतोड्याच्या मंडळीनं लाख लाख रुपये जोडप्याला मिळतात, ती जोडपी मिळून घेऊन जाऊन जातात तिकडे दूर दूर बेळगावपर्यंत, काय काय करतात ते त्यांचं त्यांना माहिती. यांचे नवरे काय करतात, बिघडण्याचंच काम आहे की नाही. लाख रुपये मिळतात, पण या ऊसतोड्याच्या सहवासामध्ये राहिल्यानंतर कुठल्या गावचे कोण कोण, कुठल्या जातीचे, कुठले कसे, हे आपणाला माहीत असतं काय? ते पत्ते खेळायला शिकवतात, खटखटा करायला शिकवतात, मासे खायला शिकवतात. ही असली शिकवण त्या ठिकाणी ऊसतोड्यामध्ये असते. आणि तीच शिकवण बायकोने जर रांगलं नाही तर तिच्या पाठीमध्ये बला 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 हाणायचं. याच गोष्टी आहेत ना, याच्यापेक्षा काय गोष्टी आहेत मला सांगा बरं. हेच शिक्षण मिळतं ना, लाख रुपये जोडप्याला मिळत असेल, पण शिक्षण कसलं मिळतंय, संस्कार कसले होते याचा तुम्ही विचार करा. या भावी पिढीचा विचार तुम्ही करा, मुलांचा तुम्ही विचार करा. या मुलांचा जर तुम्ही विचार केला, माझा नवरा कसाही असू दे, पण मुलगा माझा चांगला होईल, मुलगा माझा गुणी होईल, मुलगा माझा संस्कारी होईल, मुलगा माझा धर्माचं काम करेल, मुलगा माझा देवाचं काम करेल, एवढं तरी तुम्ही विचार केला पाहिजे. आणि ह्यांना प्रेरणा दिली पाहिजे, यांना राहा म्हणून सांगितलं पाहिजे, येऊ नकोस घरी, येऊ नकोस घरी. तुमची माया त्यांना बिघडवून टाकते आणि इकडची शिस्त त्यांच्या जीवनामध्ये जबाबदार त्यांना बनवतो. तो माणूस चांगला बनतो, गुणी बनतो, समाज सुधारक बनतो, जबाबदारीने तो वागतो आणि वेडं वाकडं त्याच्या जीवनामध्ये तो करत नाही. ही गोष्ट धर्माची एवढी प्रेरणा आहे, धर्माची एवढी शक्ती आहे, संतांची एवढी शक्ती आहे की माणसाचा कायापलट करून टाकतात. खळपुरुष देखील वाळवंटामध्ये नाचायला लागतात प्रमाणे ही मंडळी देखील. तेव्हा हे जे सगळे कार्यक्रम आहेत, या सगळ्या कार्यक्रमामध्ये तुम्ही भाग घेतला पाहिजे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये आता मुलींसाठी भगवद्गीता शिकवण्याची आमची तयारी आहे. मुलींना तो आमचा हरेश महाराज हा कोणाचा प्रत्यक्ष डायरेक्ट संबंध न येता केवळ मोबाईलवरून आपण भगवद्गीता शिकू शकतो. या पोरी ज्या आहेत, ह्यांनी शिकलेल्या सुनानी, 10वी 12वी शिकलेल्या पोरी असतात, सुना असतात, यांनी डायरेक्ट काय करावं, हरेश महाराजाजवळ याने त्या ॲपवर जोडणी करावी आणि त्या ठिकाणी भगवद्गीता शिकावी. इथे कुठे जावं लागत नाही, कोणाला भेटावं लागत नाही, थंडीत जावं लागत नाही, काही नाही. यांची वेळ संध्याकाळला वगैरे कशी असते त्यावेळेला आपलं हे लावलं आणि तिकडे जोडलं की ते सगळे आपल्यासमोर सांगताना आपल्याला दिसतात आणि त्याप्रमाणे उच्चारण केलं तर आपल्या मुली देखील काय होऊ शकतात, चांगल्या सुशिक्षित होऊ शकतात. मुलींमध्ये देखील जी स्पर्धा आहे काय की मी शेतात काम करणार नाही, मी काय करणार, माझा नोकरीवालाच नवरा घेऊन घेणार, असं नाही. आपल्या प्रारब्धामध्ये जे येईल तसं आपणाला राहावं लागतं आणि त्याच्यामध्ये आपण सुखाने राहू शकतो. सुखाने केव्हाच राहू शकतो जर परमेश्वराच्या पायाला आपण मिठी मारलेली असेल, परमेश्वराला आपलंसं केलेलं असेल, भगवंताला आपलंसं केलेलं असेल आणि आपल्या रोजच्या जीवनामध्ये भगवंत जर तुमच्या बरोबर मागे पुढे आहे असा तुमचा अनुभव असेल, जे शिकवतोय अभंगामध्ये आपण काय करतोय, शिकवतोय, रोज सांगतोय अभंग प्रत्येक बघा, देव असे मागे पुढे म्हणतात, असंच आहे ना, देव उभा मागे पुढे, तर आपल्या पाठीमागे पुढे देव आहे असं जर आपल्याला आत्मविश्वास वाटला तर माझ्या जीवनात काही वाईट होणार नाही, माझ्या जीवनामध्ये दुःख येणार नाही. हा आपल्याला अनुभव पाहिजे, कारण माझ्या आजूबाजूला देव आहे, मला देव सांभाळतोय. जर आपल्याला असा अनुभव येत असेल की माझ्या बरोबर कोणीच नाही आहे, माझ्या बरोबर मी एकटी आहे किंवा मी एकटा आहे आणि मला कोणीही सहाय्य करत नाही, मला कोणीही मदत करत नाही, तर ती माई किंवा तो माणूस आत्महत्या नक्की करेल, नक्की करेल, फाशी घेऊन घेणार. पण ज्याला ही हिंमत आलेली आहे, जो निराश नाही की देव माझ्या मागे पुढे आहे आणि तो माझं सांभाळतोय, माझं इष्ट सगळं तो करणार आहे, मला मार्गाला लावणार आहे आणि माझ्या जीवनामधलं दुःख काढून टाकणार आहे, हे ज्याला आत्मविश्वासाने समजतं, हा आत्मविश्वास केवळ धर्म आणि संत तुम्हाला देऊ शकतात, दुसरं कोणीही देऊ शकत नाही.
तेव्हा धर्माला धरून राहा, परंपरेला धरून राहा, देवाला धरून राहा, घरात देवाला आपलंसं करा. जे तुम्ही शिकला ते थोडं थोडं रोज म्हणा. या उबाळे आईच्या पोरीने नातवंडाने भगवद्गीता शिकलेली आहे. तुम्ही येऊन बघा या ठिकाणी एकादशीच्या दिवशी 2-3 तास या ठिकाणी येऊन त्या संपूर्ण गीतेचं पारायण करतात. त्या ज्ञानेश्वरीचं पारायण उबाळे आई त्यांना सवय लावलेली आहे. श्रावणामध्ये आमचं हे पारायण झाल्यानंतर तिकडे त्या पारायण करत बसतात. आता ह्याच्यामुळे ते कुटुंबच कसं होऊन जातं, सगळ्यापेक्षा वेगळंच बनून जातं. तशा तऱ्हेने तुम्ही देखील तुमच्या जीवनामध्ये प्रगती करा. प्रगती करणं म्हणजे पैसा खूप कमवणं, पैशाच्या राशीच्या राशी, नोटाच्या नोटा कमवणं नव्हे. आता कुणीतरी एक खासदार सापडलेला ज्याच्या घरामध्ये 300 कोटीच्या नोटा सापडल्या, त्या नोटा काय करायला मोजायला कित्येक दिवस कित्येक मशीनी लागलेल्या आहेत आणि तो आता काय जेलमध्ये जाणार आहे. काय उपयोग झाला तुमच्या पैशाचा? जर आपल्याजवळ पैसा नसला आपणाला तर देव आपणाला काय भुके मारत नाही. कोणी माणूस भुके मरत नाही, त्याला काही ना काहीतरी देव देत असतो. जो देव देतोय त्याच्यामध्ये समाधानामध्ये राहण्याची जर आपल्याला सवय झाली तर त्याच्यासारखं सुख कुठलं नाही. सुख हे दुसरीकडे कुठं नाही आहे, बाहेर सुख नाही आहे, विषयामध्ये सुख नाही आहे. सुख हे आपल्या अंतःकरणामध्ये जे समाधान आहे, सुख हे आपण देवाशी संबंधित झालेलं आहे. देव आपलं संरक्षण करतोय, देव मागे पुढे राहून आपल्या सगळे संकट कोड उगवून टाकतोय आणि देवच मला प्रेरणा देतोय. हे जर आपल्याला आत्मविश्वास आला तर जीवनामध्ये काहीही दुःख राहत नाही, जीवनामध्ये रडगाणं राहत नाही, जीवनामध्ये अडचणी राहत नाही. अडचण त्याला नसतेच. देवाचा जो माणूस आहे त्याला अडचण नसते, त्याचं संकट नसतं, कारण त्याचा देवावर भरोसा आहे. किंवा देवावर भरोसा ठेवण्याची तुम्ही सवय लावा. जास्त बोलण्यामध्ये अर्थ नाही. मुलांनी आळस करू नये. हे काकासारखा अभंगाचा जो सोहळा असतो त्यावेळेला मुलांनी झोपू नये. मुलांनी काय करावं, म्हणावं आणि नुसते असं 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 नव्हे तर त्यावेळेला म्हटलं पाहिजे. ते म्हणणं महत्वाचं आहे, तो सूर जमणं महत्वाचं आहे.
आणि स्वतःला म्हणता लोकांना शिकवता येणं, लोकांसमोर म्हणणं, लोकांकडून म्हणवून घेणं हे महत्वाची गोष्ट आहे. हे तुम्ही शिकून घ्या, नाही तर आयुष्य काय होऊन जाईल. दिवस जातील, आयुष्य जातील, वर्ष जातील फुकट, आणि इथे काय ठणठणा. तेव्हा हा इथला ठणठणा असू नये. प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षणाचं तुम्ही काय करा, उपभोग घ्या, फायदा घ्या, आळस करू नका. जसं तुम्ही कपडे घालण्यामध्ये आळस करत नाही, तसं बोलण्यामध्ये आळस करू नका, झोप काढू नका. मग श्याम महाराजाला काय करावं लागतं? उभं करावं लागतं, तर उभा राहिले. तेव्हा झालं. आता आज शेवटला दिवस आहे. तुम्हाला सगळ्या जणांना आशीर्वाद, तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी राहो, देव तुमच्या वर कृपादृष्टी ठेवून आणि देवाच्या पायावर तुमची नजर राहो, अशा तऱ्हेने.